नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथीचे थेपले किंवा मेथीचे पराठे देखील म्हणू शकता. मी सांगितलेल्या योग्यता प्रमाणामध्ये जर तुम्ही थेपले करून बघितलेत तर अतिशय चविष्ट असे थेपले तयार होतात. प्रवासासाठी तसेच लहान मुलांच्या डब्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे हा. मुलांनाही अगदी आवडीने मुलंही खाऊ शकतील. मेथी जर मुलांना आवडत नसेल तर असे मेथीचे थेपले जर करून तुम्ही दिले तर अतिशय आवडीने ते खाऊ शकतील. मी प्रियांका तुमचं स्वागत करते आपल्या या किचनमध्ये. तर इथे मी मेथी घेतलेली आहे. तर 3 कप मेथी मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर चिरल्यानंतर ही 3 कप मेथी भरलेली आहे. मेथीची मी इथे पाने घेतलेली आहेत आणि ती व्यवस्थित अशी बारीक कट करून घेतलेली आहेत. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट. तर हा मी जो ठेचा करून घेतलेला आहे तो मी इथे ॲड करणार आहे. तर इथे मी 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरवी मिरची, तिखट तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही कमी जास्त करू शकता, आणि जिरं याची मी पेस्ट करून घेतलेली आहे, ती इथे मी आता टाकते. ती टाकल्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहेत पांढरे तीळ. तर 2 मोठे चमचे मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते देखील मी यामध्ये टाकून घेते. थंडीमध्ये तीळ खाल्लेले खूप चांगले असतात, तर ते तुम्ही आवर्जून घ्या. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे ओवा. ओवाही आपल्याला हातावर छान क्रश करून यूज करायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा ओवा. त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. तर इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जिरा पावडर देखील मी इथे हाफ चमचा घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड करूयात. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मी हे सर्व आता मिक्स करून घेते. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, तर त्यामुळे आपल्याला हवं तेवढंच पाणी इथे वापरायचे आहे. तर मी आता या कोरडे जिन्नस जे आहेत ते इथे मिक्स करून घेते.
आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पुढचे ingredient ॲड करायचे आहेत. तर आता मी इथे ॲड करणार आहे बेसन पीठ. तर इथे मी 1/4 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनामुळे आपल्या थेपल्यांना मऊपणा येतो. त्यानंतर मी टाकणार आहे बाजरीचं पीठ, ते देखील मी 1/4 कप घेतलेलं आहे. तर बाजरीच्या पिठाने देखील आपल्या पिठाला छान खुसखुशीतपणा येणार आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 1/4 कप, अगदी 1/4 कप दही घेतलेलं आहे. तर ते देखील आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता मी इथे टाकणार आहे, आपल्याला आता गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 2 मोठे कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या कपाने मी मेथी घेतलेली आहे त्याच कपाने मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर चिरलेली मेथी इथे 3 कप होती, त्याला मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे सर्व एकत्र करून घेऊयात. मेथीतल्या मॉइश्चरमध्ये आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. लगेचच पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचे नाही. तर सर्व मिक्स करून झाल्यानंतर जितके पाणी आपल्याला हवे तेवढेच आपण थोडे थोडे करून यामध्ये मिक्स करूयात आणि हे सर्व पीठ मळून घेऊयात. तर मी थोडे थोडे करून इथे पाणी टाकून घेते आणि सर्व पीठ जे आहे ते व्यवस्थितरित्या मळून घ्यायचे. खूप पातळही कणिक करायची नाही आपल्याला, तर थोडीशी घट्ट अशी कणिक इथे मी मळून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथे हे मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मळून घेतल्यानंतर इथे मी थोडंसं तेल टाकणार आहे. तेल टाकूनही आपण याला व्यवस्थित मळून घेऊयात. आता ही कणिक जी आहे ती मी अर्ध्या तासासाठी बाजूला झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपण थेपले करायला घ्यायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून हे थेपले करावेत, मुलांनाही खायला द्यावेत. तर आता अर्ध्या तासानंतर आपण हे थेपले करायला घेऊयात. तर हे पहा, आपली कणिक जी आहे ती छान भिजलेली आहे, पीठही छान मऊ झालेलं आहे. आता आपण याचे थेपले करायला घेऊयात. तर इथे मी याचे छोटे छोटे गोळे करून घेते. इथे मी एवढ्या साईजचा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण थेपला करायला घेऊयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपला जो गोळा आहे तो घोळवून घेऊयात. तुम्ही इथे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. मी इथे गव्हाचं पीठ वापरत आहे.
तर थोडीशी पिठी लावून व्यवस्थित अशी आपली पोळी जी आहे, आपला जो थेपला आहे तो लाटून घेऊयात. ते मी इथे थेपला लाटून घेते आणि त्यानंतर दाखवते. तर हे पहा, अशा प्रकारे थेपला जो आहे तो मी सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. तर मीडियम साईजचे मी थेपले बनवत आहे, अतिशय बारीकही नाही आणि मोठेही नाही. तर अशा प्रकारे मीडियम साईजचे मी थेपले इथे लाटून घेतला आहे. तर आता आपण व्यवस्थित याला भाजून घेऊया. इथे मी तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती तेल टाकून घेऊया. तुम्ही इथे तूपही वापरू शकता. तर थेपला यावर टाकून घेतला आहे. आता दोन्ही बाजूने आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा, तुम्हाला जर ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही हे कमी प्रमाणात खाल्ले तर तुमच्या शरीरासाठी चांगले आहे. याच्यामध्ये मिरची आणि मेथी असल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, तर त्यामुळे तुम्ही ही काळजी घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेते. असे हे थेपले 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. प्रवासासाठी अतिशय योग्य असा पर्याय आहे. तर हे पहा, आपला थेपला जो आहे तो इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी सर्व थेपले इथे करून घेते. तर मी अजून एक थेपला तुम्हाला करून दाखवते. तर त्याच आकाराचा मी इथे गोळा घेतलेला आहे आणि तो गव्हाच्या पिठामध्ये घोळवून मी पुन्हा एकदा याला लाटून घेते. पीठ थोडंफार चिकटत असेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ लावून पुन्हा एकदा याला लाटू शकता. आपल्या चपातीपेक्षा हे पीठ थोडंसं चिकट राहणार आहे, कारण की यामध्ये मेथी आहे, बेसन आहे, बेसनचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे, बाजरीचं पीठ आहे त्यामुळे. तर आता हाही थेपला मी त्यानुसार व्यवस्थित असा भाजून घेते. तर इथे मी तेल सोडून सर्व थेपले त्यानुसारच भाजून घेते. तर अशा प्रकारे इथे आपले सर्व थेपले तयार झालेले आहेत आणि ते मी दह्यासोबत सर्व करत आहे. त्याचबरोबर इथे मी मस्त असा लोण्याचा गोळा ठेवणार आहे. मेथीचे थेपले आणि लोणी हे कॉम्बिनेशनच खूप अप्रतिम आहे. तर असे हे थेपले आपले तयार झालेले आहेत. ते तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत, दह्यासोबत, कशासोबतही खाल्ले तरी अतिशय उत्तम लागतात.
ही रेसिपी
तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी आपण पाहत राहू. तोपर्यंत धन्यवाद.